दिवस दहावा पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषो निमज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचील तो ते लावो प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठाची मांदी याळी अनाव्रत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूचे अरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पिबुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकी इये द्रष्टा द्रष्ट विजये होवावेजी. एथ मने श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली जगाची आई, कारण या आईच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताबाई आईसाहेब या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून परत या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आज पसायदानाचा दहावा दिवस. पसायदानाच्या सातव्या चरणावर मी चिंतन मांडणार आहे. पसायदानाच्या सातव्या चरणामधील कारण पहिल्या कडेव्यावर किंबहुना सर्व सुखी याच्यावर मी एक चिंतन मांडलेलं आहे. कारण हे किंबहुना सर्व सुखी अत्यंत महत्त्वाचं चरण असल्यामुळे आपल्या जीवनामध्ये हे किंबहुना सर्व सुखी हे चरण कळाल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित हे चरण कळणार नाही. कारण माऊली म्हणतात जर तुम्हाला पूर्ण त्या आत्मस्वरूपाला ओळखायचे असेल तर पसायदानाच्या पहिल्या कडव्यापासून सातव्या क सातव्या चरणाच्या पहिल्या कडव्यापर्यंत किंवा सार्थ ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायापासून अठराव्या अध्यायापर्यंत माऊलींनी आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी, कशी करावी लागते त्याची वाट दाखवलेली आहे. त्याच वाटेप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जीवनभर आचरण करावं लागतं. त्यावेळेस आपल्या स्वतःच्या स्वरूपाची ओळख होत असते आणि स्वतःच्या स्वरूपाची ओळख झाली की आपण या जगामध्ये आपणही पूर्ण होतो. म्हणजे पूर्ण होऊन तिन्ही लोकी, एकदा तिन्ही लोकामध्ये मृत्यू लोक, पाताळ लोक, स्वर्गलोकामध्ये तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये पूर्ण झालं पाहिजे. आता पूर्ण कसं होता येतं? आता अनेक एक घन पूर्णाचे चिन्ह अर्जुना तुझ सांगेन परिसपा. कारण पूर्ण म्हणजे काय? अत्यंत गहन असणार आहे आपल्या जीवनामध्ये. पूर्ण म्हणजे ज्याला आत्मज्ञान प्राप्त झालेलं आहे अशा महात्म्याला आपल्या जीवनामध्ये ओळखलं पाहिजे, त्याची संगत केली पाहिजे, त्याला गुरु करून घेतलं पाहिजे. म्हणून जो आत्मस्वरूपाला प्राप्त झालेला महात्मा आहे, आता अनेक एक गहन, कारण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात हा गहन मुद्दा आहे. जो आत्मपुरु आत्मस्वरूपाला प्राप्त झालेला महात्मा कसा असतो जर म्हटलं तर आपण ज्यावेळेस जागे असतो त्यावेळेस तो झोपलेला असतो, आपण ज्यावेळेस झोपलेला असतो त्यावेळेस तो जागा असतो. म्हणजे याचा अर्थ काय होतो, तो आत्मस्वरूपाच्या ठिकाणी निरंतर जागा असतो, आपण आत्मस्वरूपाच्या ठिकाणी निरंतर झोपलेले असतो. म्हणून त्या पूर्णाचं चिन्ह ओळखीनं, त्या महात्म्याला आपल्या जीवनामध्ये ओळखीनं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. त्याची संगत, त्याच्या सानिध्यामध्ये जाणं, त्याला गुरु करून घेणं हे सुद्धा त्याच्यापेक्षा अति कठीण आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, येथीची अलंकारे काय खरे पूजन. कारण या मृत्यू लोकामधल्या प्रत्येक साधनाने तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होते का? कारण मृत्यू लोकामधले सर्व साधन हे मृत्यूच आहे. हा देहसुद्धा एक दिवस जाणार आहे. म्हणून इथल्या पूजन त्या पूर्ण स्वरूपाची कारण भक्ती होत नाही. आणि त्या पूर्ण स्वरूपाची भक्ती आपल्या जीवनामध्ये करण्यासाठी येथीचे अलंकारे काय खरे पूजन, खरे पूजा काय, कुणा कुणाची पूजा केली का पाहिजे. कारण आपण जरी अपूर्ण असलो, कारण आपण त्या भगवंताचा अंशच आहोत, जीवात्माच आहोत. म्हणून या जीवात्म्यानं त्याच्या जीवनामध्ये स्वतःची ओळख आधी करून घेतली पाहिजे. म्हणून तो जीवात्मा त्याच्या जीवनामध्ये जोपर्यंत स्वतःच्या स्वरूपाला ओळखणार नाही तोपर्यंत या जगामध्ये तो पूर्ण होणार नाही. आणि पूर्ण झाल्यानंतर तो आदिपुरुषाची जी अखंडित अशी त्याच्या जीवनामध्ये भक्ती घडणार नाही. म्हणून माऊली म्हणतात, आणि पूर्ण अहंता वेटलो सैंदामेच दाटलो मालोपोलो ना प्रगटलो कोणीही होऊनी. नित्य परिपूर्ण परब्रह्म स्वरूप तेच आमचे स्वात्मस्वरूप आहे. याची अनुभूती आपल्या जीवनामध्ये आली पाहिजे. या आत्मबोधाने आपण आरूढ झालं पाहिजे. जिकडे तिकडे तिन्ही लोकांमध्ये घनदाट असं तो, कारण आधी पुरुषच भरून नटलेला आहे. याची अनुभूती आपल्या जीवनामध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये पूर्ण होत नाही. म्हणून पूर्ण कसं झालं पाहिजे, पूर्ण का होत नाही, कशासाठी आपल्या जीवनामध्ये पूर्ण होत नाही, हा प्रश्न आपल्या मनामध्ये आला पाहिजे. कारण आपण इथं आल्यानंतर आपला मीचा अहंकार सगळ्यात तो घातक आहे. म्हणून माऊली म्हणतात, देह हाडाची मोळी मी म्हणून पोटाळी, तो अहंकारू गाळी पदार्थो हा. कारण सामान्य किड्यापासून ते शिवापर्यंत जेवढे देह आहेत तेवढे देह अहंकाराने बद्ध आहेत असं माऊली सांगतात. प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कर्मानुसार तो देह प्राप्त झालेला असतो. आणि देह एकदा प्राप्त झाला की माझा देह आहे, मी देह आहे, मग माझं घर आहे, माझं ज्ञान आहे, माझं सर्व मी मी मीच्या या अहंकाराने तो आरूढ झालेला असतो. या अहंकारामधून तो कधी मुक्त व्हायला तयारच नाही. म्हणून तो पूर्ण असणाऱ्या त्या भगवंताला कधी जाणणार आहे? स्वतःला जोपर्यंत स्वतःची ओळख नाही तोपर्यंत त्या पूर्ण स्वरूपाला जाणणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. ना समोर दिसे शिवही परी देखिले काही नाही, देवभक्ता दोन्ही एकची पाडू. कारण ज्ञानी भक्ताला, कारण त्या शिवाच्या मंदिरात गेल्यानंतर प्रत्यक्ष शिवाचं दर्शन होऊनही त्याच्या जीवनामध्ये तो मला त्या भगवंताचं दर्शन झालंय असं कधीच त्याच्या मुखाने तो म्हणत नाही. आता ज्याला ज्याच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झालेली नाही तो जगभर सांगतो मला भगवंताची प्राप्ती झालेली आहे. मात्र ज्याला सर्वत्र शिवाचं दर्शन होतो तो महात्मा त्याच्या जीवनामध्ये कधीच म्हणत नाही मला त्या भगवंताची प्राप्ती झालेली आहे, मला माझ्या आत्मस्वरूपाची ओळख झालेली आहे. तो मौनच असतो त्याच्या जीवनामध्ये. म्हणून माऊली म्हणतात, म्हणून माझी वैखरी मौनाचे मौन करी, हे पाणी यावरी मकरी रेखलिया. कारण या माऊली इथं सुंदर उदाहरण देतात. कारण या तिन्ही लोकांमध्ये जो पूर्ण झालेला आहे, स्वतःच्या स्वरूपाला ज्यानं ओळखलेला आहे, त्याच्या जीवनामध्ये देवाचं नाव घेतलं काय, देवाचं नाव न घेतलं काय, त्यानं कोणतंही केलेलं कर्म त्याच्या जीवनामध्ये भक्ती होत असते. म्हणून ती अखंडित अखंडित ही जी शब्द माऊलीने वापरलेला आहे त्याला भक्ती करण्याची गरजच राहत नाही. त्यानं भक्ती केली, तोंडानं बोलला न बोलला तरी त्याच्या जीवनामध्ये ते मौनच असतं. इथं सुंदर माऊलीने उदाहरण दिलेलं आहे. कारण पाण्यावर, कारण माशाचं चित्र काढलं, तुम्ही चित्र काढीत गेल्यानंतर मागं पाहिलं तर ते पाण्यावर चित्र दिसतं का? अजिबात चित्र दिसत नाही. किती वेळेस चित्र काढलं तरी चित्र दिसत नाही. किंवा पाण्यावर तुम्ही रेगा वाढा, रेग दिसते का? रेग तुम्ही ओढून पुढे गेलात की पाणी हे एकरूप दिसतं. तसं जो आत्मस्वरूपाला प्राप्त झालेला आहे, अखंड त्याच्या जीवनामध्ये स्वतःचंच स्वरूप त्याला त्याच्या जीवनामध्ये दिसतं किंवा त्या आदिपुरुषाचंच या जगामध्ये तोच नटलेला आहे आणि तीच भक्ती अखंडित असते. याच्यावर मी एक सुंदर असं उदाहरण देतो, म्हणजे ते तुमच्या लक्षामध्ये येईल. कारण भगवान श्रीकृष्ण ज्यावेळेस मथुरेमध्ये जन्माला आले, गोकुळामध्ये, तेवढे इतिहास सांगत नाही, थोडक्यामध्ये उदाहरण सांगतो. त्यावेळेस मग ते काशीचे पंडित लोकाला वाटायलं की भगवान कुठं मथुरेमध्ये एका गवळ्याच्या पोराचा पोटाला कसं काय येतो ते नंदबाबा म्हणजे गवळी, आणि त्या गवळ्याच्या पोराला पोटाला कुठं जगाचा मालक जन्माला येत असतो का, असं त्या पंडिताला काशीच्या वाटायचं. मग त्यांनी ठरविलं, मिटिंग घेतली. पण अनेक चमत्कार भगवान श्रीकृष्णानं त्यांच्या जीवनामध्ये केलेले, तिथपर्यंत गेलेले काशीला, बकासूर, कागासूर, कारण अनेक राक्षसाचा वध भगवंतानं बालपणी त्यांच्या जीवनामध्ये केला. मग ही गेल्या हे कारण बातमी काशीपर्यंत जायची. मग लोक म्हणले, कारण हे पंडित, आता पंडिताच्या जीवनामध्ये अहंकार किंवा ज्ञानाचा अहंकार, म्हणले असं कसं होतंय म्हणले, आणि भगवान आला असता तर आमच्यासारख्याच्या पोटाला आला असता. नित्य नियमानं आम्ही त्या वेदाचं पठण करतो. वेद म्हणजे काय? आमच्या मुखानं आम्हाला वेद, कारण लोक आमचे, कारण वेदावरलं व्याख्यान त्यांच्या जीवनामध्ये ऐकण्यासाठी त्यांची तारीख मिळत नाही. मग त्या पंडिताची मीटिंग झाली आणि एका पंडिताला म्हणले, दर मजल करीत तुम्ही त्या कारण गोकुळामध्ये जावा आणि खरंच तो भगवान त्या नंदबाबाच्या घरी जन्माला आले का हे पहा म्हणले. मग तो दरमजल करील दरमजल करील तो ब्राह्मण इथं आलेला आहे. हे नंदबाबाच्या घरी आल्यानंतर संध्याकाळचा पाच सहाचा टाईम आहे. आल्यानंतर नंदबाबाजींनी विचारलं, बाबा कुठून आलात तुम्ही? काशीहून आलो, काशीचा पंडित आहे. आता ते पंडित म्हणल्यावर ते ते नवरा बायकोनी साष्टांग दंडवत घातला. आमचं भाग्य म्हणजे आज काशीचे पंडित आमच्या घरी आलेले आहेत.
जे चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण काय म्हणतात याचं ज्ञान ज्यांच्याकडं आहे ते म्हणले बाबा, कारण नंदबाबा म्हणले आम्हाला याचं काही ज्ञान नाही म्हणले, हे तुम्ही आम्हाला जरा समजावून सांगितलं तर बरं वाटेल म्हणले. नाही नाही म्हणले, मी आम्ही याच्यासाठी आलो म्हणले, काशीला मीटिंग झाली म्हणले, तुझ्या पोटाला जगाचा मालक आलाय, त्याला भगवान म्हणतात. मग म्हणले हो बाबा, आता लोक भगवान म्हणतात म्हणून मीही माझ्या जीवनामध्ये भगवान म्हणतो. अरे भगवान कुठं तुझ्या पोटाला येत असतं का असं म्हणाले. तत्वज्ञान त्याच्या जीवनामध्ये असल्यामुळे त्याने म्हणले काय बाबा मला काय माहीत नाही. मग त्यांना पाणी दिलेलं आहे, मस्त जेवाय केलं. त्यांनी गावामध्ये सगळ्याला सांगितले काशीचे महान पंडित आलेले आहेत आणि त्यांच्या मुखावाट, कारण वेद काय म्हणतात, सहा शास्त्र काय म्हणतात, अठरा पुराण काय म्हणतात, हे तुम्ही ज्ञान तुमच्या जीवनामध्ये ऐकावं असं ते सर्व गोकुळामध्ये सांगितलं नंदबाबाजींनी. मग त्यावेळेस भगवंताला, कारण हा अहंकाराने भरलेला भगवान लहान होते, रांगत रांगत त्याच्यापाशी गेले आणि त्याला विचारले की तुम्ही कोण? त्यानं सांगितलं मी चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण असा मुखोद्गत असणारा पंडित आहे. अहो ती तुमची उपाधी झाली, तुम्ही कोण आहात असं भगवान श्रीकृष्ण त्याला विचारायले. त्यावेळेस सांगितले मी काशीचा अशा फलाना फलाना नावाचा पंडित आहे, ती तुमची उपाधी झाली व तुम्ही खरे कोण आहात तुम्ही सांगा. मग ही सांगायले की बाळा तुला काय कळणार आहे मी कोण आहे? अरे माझी तारीख घेण्यासाठी सहा सहा महिने माझी तारीख मिळत नाही, माझ्या मुखावर ज्ञान ऐकण्यासाठी कारण दुरून लोक येतात, असा मी महान चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण मुखोद्गत असणारा पंडित आहे. अहो ती तुमची उपाधी झाली हो, तुम्ही त्याच्याबद्दल सांगू नका, तुम्ही कोण आहात आधी मला सांगा म्हणले. मग बघ त्याला कुठं मी कोण आहे काय सांगतायची ना म्हणले. मग भगवंत आता भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांनी म्हणले हे तुमचं तुम जो स्वतःला ओळखीत नाही म्हणले, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण काय म्हणतात ते सांगता, आधी स्वतःला ओळखा म्हणले, हे ज्ञान तुमचं कोरडं आहे. आता हेही शब्द बालकृष्ण कारण त्या भगवंताचे यांच्या डोक्याहून गेलेले आहेत, असे जे तत्वज्ञान सांगणारे महात्मे आहेत अशाच्याच मागं आपल्या जीवनामध्ये लागतो. पण जो आत्मस्वरूपाला प्राप्त झालेले महात्मा नंद बाबाजी आत्मस्वरूपाला प्राप्त झालेले महात्मे आहेत, भगवान त्यांच्या पोटाला आलेले आहेत. म्हणून आत्मस्वरूपाला प्राप्त झालेल्या महात्म्याची, संताची आपल्या जीवनामध्ये भेट होणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. कारण का होत नाही आपल्या जीवनामध्ये भगवंताची भेट? कारण जन्मल्यापासून आपण बाहेरच सर्व गोष्टी प्राप्त होतात, भूक लागली बाहेर अन्न मिळतं, पा तहान लागली बाहेर मिळतं, आई वडील बाहेरून, सर्व हे बाहेर पाहण्याचं जे येड आपल्या जीवनामध्ये लागलेलं असतं. आपण आपल्या आत कधीच डोकावून पाहत नाही. जोपर्यंत आत पाहत नाही तोपर्यंत आपल्या स्वतः मी कोण आहे, मी कुठून आलेला आहे, मी मी कुणाचा अंश आहे याची आपली स्वतःची ओळख जोपर्यंत ज्या महात्म्याला होत नाही तोपर्यंत तो पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजिजो आधिपुरुखी अखंडित अखंडित असणाऱ्या त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये भक्तीच होत नाही. हेच माऊलीला पसायदानाच्या सातव्या चरणामधून सांगायचं आहे. या पसायदानाच्या सातव्या चरणावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन या चारही भावंडाच्या चरणी शब्दरूपे भावपुष्प वाहून तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.